नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महाराष्ट्र दिन साजरा. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जियाच यांच्या हस्ते ध्वजारोहण फडकवण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन निकिता कोणापुरे यांनी केले, तर परिचय सुप्रिया गुर्रम यांनी केले. मेहजबीन शेख, उमा कोडम, रेखा बाबानगरे, भगतलाल सुतार, मधुस्मिता अच्युत गटला, भाग्यश्री गिडवीर, नीता लोहार, श्वेता एमेकर आणि ऑफिस कर्मचारी श्रीलता मच्छा पल्लवी नल्ला, ऐश्वर्या गुलापल्ली उपस्थित होते. आणि मार्शल आर्ट स्पर्धेत इयत्ता पाचवीच्या श्रुती घिरे यांनी बाजी मारली व विराज अर्कल यांनी पुणे इथं झालेल्या रोलर ॲथलेटिक्स मिनी चॅम्पियनशिपमध्ये दुसरा क्रमांक घेऊन गोल्ड मेडल व ट्रॉफी मिळवली आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांना क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील, शिवाजी अवताडे व लावण्या दुस्सा यांचं मार्गदर्शन लाभले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्याणी जीएच, उपमुख्याध्यापिका मीना दुधणेकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते.